अखंड मराठा समाज सांगलीच्या वतीनं गरजवंत मराठ्यांच्या पन्नास टक्केच्या आतून ओबीसी प्रवर्गातून आरक्षणासाठी संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे यांना पाठिंबा देण्यासाठी व त्यांची खालावत चाललेली तब्येत परिस्थिती पाहता त्यांच्या आरोग्याचा विचार करता त्यांच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो, म्हणून अखंड समाजाच्या वतीनं रास्ता रोको करून पालकमंत्री खासदार यांना निवेदन देऊन प्रशासनाने तोडगा काढावा ही विनंती करण्यात येणार आहे. तरी सर्व मराठा बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे अशी विनंती करण्यात आली आहे. माननीय आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ अखंड मराठा समाज सांगलीच्या वतीनं रास्ता रोको बुधवार दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी Sangli Miraj road railway bridge Hanuman मंदिरजवळ, वेळ सकाळी अकरा वाजता. एक मराठा लाख मराठा.
जय जिजाऊ. सर्व मराठा बंधू भगिनींना नम्र विनंती. गेले सात दिवस झालं आरक्षण योद्धा मनोजदादा जरांगे उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्या आरक्षणाच्या मागणीसंदर्भात समर्थन देण्यासाठी सांगली जिल्ह्यातून रास्ता रोको करण्यात येणार आहे. हा रास्ता रोको बुधवार दिनांक पंचवीस सप्टेंबरला सकाळी अकरा वाजता सांगली मिरज रोडवर हनुमान मंदिर शेजारी रेल्वे ब्रिजच्या तिथं करण्यात येणार आहे. या रास्ता रोकोसाठी सांगली जिल्ह्यातील तमाम बंधुभगिनींना मी आवाहन करतो की सहभागी व्हायचं आहे. त्यांनी सहभागी झाल्यानंतर हजारोंच्या संख्येने सांगली जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी असतील, पालकमंत्री असतील, यांना आपण निवेदन देऊन प्रशासनाला जाग आणण्याची तयारी आपली पाहिजे. गेले अनेक दिवस प्रशासन आरक्षण संदर्भात चालढकल करत आहेत, तरी सांगली जिल्ह्यातील सर्व समाज बांधवांनी कुठल्याही राजकीय पक्षाचा हेवादावा न ठेवता सर्वांनी एकीने या आरक्षण योद्ध्यातील लढ्यासाठी आपला एक खारीचा वाटा म्हणून सर्वांनी सहभाग घ्यायचा आहे. हीच एक मराठा बंधू म्हणून आपणा सर्वांना विनंती करत आहे. बुधवारी सकाळी अकरा वाजता सांगली मिरज रोडवरती आपण हजारोंच्या संख्येने उपस्थित राहा, हीच अपेक्षा आहे.
हे वृत्त संकलन केले आहे श्रीकांत भोसले यांनी. नोमॅडिक ट्राईब्स एक्सप्रेस न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.